एका एका प्रभागामध्ये एका जागेसाठी 8, 9, 7, 10 इच्छुक आहेत. ते इच्छुक आहे याचाच अर्थ असा आहे की लोकांच्यामध्ये भारतीय जनता पक्षाबद्दल खूप प्रेम, आत्मीयता सगळंच आहे. तर आपल्या शहराचा विकास कोण करू शकतो? तर भारतीय जनता पक्ष करू शकतो. आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालीच भारतीय जनता पक्ष पंढरपूर शहराचा विकास करू शकतो, पंढरपूरच्या अडचणी संपवू शकतो, हा लोकांना विश्वास आहे. त्यामुळं इच्छुकांची संख्या खूप मोठी आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसने 12 जागा मागितलेल्या आहेत तुमच्याकडे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अजितदादा गटाने 12 जागा मागितल्या.
दादा गटाने मागितलेल्या जागा असतील किंवा अन्य कुठल्याही आपल्या सहकारी पक्षानं मागितलेल्या जागा असतील, या संदर्भात स्थानिक नेतृत्वाशी चर्चा होईल आणि ज्या ज्या याच्याप्रमाणे क्षमतेप्रमाणे त्यांना जागा देऊन महायुतीच्या ला सगळ्यांना सोबत घेऊन ही निवडणूक आपण करणार आहोत.
अधिकार कुणाला
विरोधक एकत्र झालेले आहेत.
आता परिस्थिती आहे की कमळ चिन्हावरच पंढरपूरची निवडणूक लढवली जाईल.
इथला अधिकार होय भाऊ,
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार भारतीय जनता पक्षाचाच राहील आणि भारतीय जनता पक्षाचं चिन्ह राहील.
सर्व अधिकार कुणाला दिले तिथे?
विरोधकांनी एकत्र झालेत विरोधक
अधिकार कुणाला दिले निवडीचे? सगळ्या उमेदवार
हा,
दादा, विरोधक एकत्र झालेत सगळे आणि आठवले साहेबांचं काय RPI साठी काय जागा आहे का काय?
निवडीचे अधिकार
आठवले साहेबांची काही जागांची मागणी आहे, त्या संदर्भात पॉझिटिव्ह विचार स्थानिक नेतृत्व करेल. आणि समोर एकत्र झालेली सगळी यंत्रणा आहे, तुम्ही बघताय, त्यांच्यापुढे मार्ग राहिले नाही. एकटा लढायची नाही, पॅनल नाही, माणसं उभी करायची क्षमता राहिलेली नाही. आता सगळे मिळून येऊन उमेदवाराचा शोध चालू आहे. शोध कंप्लीट झाल्यावर आघाडी करतील आणि उभे राहतील.
तिथे कुणा अधिकार कुणाला दिले? उमेदवार सगळ्या निवडीचे अधिकार कुणाला दिले?
प्रवीण भाऊ पंढरपूरला आले होते त्यावेळेस
तुम्हाला अधिकाराची खूप चिंता आहे, काळजी करू नका, भारतीय जनता पक्षाकडे अधिकार आहे.
भाऊ भाऊ भाऊ
प्रवीण भाऊ पंढरपूरला आले होते त्यावेळेस विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर गेले होते. त्यावेळेस त्यांनी असं वक्तव्य केलं की शरद पवार गटाचे माढ्याचे आमदार आहेत अभिजित पाटील, त्यांना फडणवीस साहेबांचा आशीर्वाद आहे.
मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आशीर्वाद आहे. परंतु आपल्या सगळ्यांना मी सांगेन की माढ्यामध्ये भारतीय जनता पक्ष आता खूप मजबूत स्थितीत आहे आणि आमचा माढ्यातल्या रणजित दादा शिंदे भैया शिंदे असतील, बाकीचे आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, यांच्या पाठीशी माननीय मुख्यमंत्री महोदयांचा मजबूत मजबूत आशीर्वाद आहे.
नाही, आता तेच अभिजित पाटील तेच आता बीजेपी विरुद्ध आता पॅनल
अभिजित पाटलाला भाजप सरकारने मदत केली.
आपण बघता की सहकारात आदरणीय दरेकर साहेब आले आणि ते सहकारातली एक मोठी बँक चालवतात आणि काही उद्योजकांच्या कारखान्यावर येता ये जा करत असतात, तर ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे, पक्षाचं मत नाही.
उभं करत आहे.
पक्षाचं मत क्लिअर आहे की भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक नेतृत्वासोबत माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आशीर्वाद आहेत.
शिवाजी सावंतांचा पक्षप्रवेश होणार आहे.
सावंत आणि शिंदेची काय चर्चा?
आता तुमची
काय काय विचार
शिंदे आणि सावंत.
सगळ्या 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 गोष्टी जर टीव्हीवरच सांगितल्या तर आम्हाला काम
रोहित पवारांनी चॅलेंज दिलेला आहे, ट्विट केले त्यांनी, त्यांच्या जागा दाखवाव्या. भूखंड घोटाळे त्यांचे.
अरे बाबा, मी तुम्हाला क्लिअर सांगतो की कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा कोणाच्या जागा कुठं आहेत याची माहिती लवकरच आपल्यासमोर येईल. मी काय रोहित पवारांच्या विषयी माझी भूमिका कुठली मांडलेली नव्हती, त्यामुळे त्यांना मिरची लागायचं काही काम नाही आहे. माझी भूमिका मी जेव्हा बोललो तेव्हा कुठलं नाव घेऊन मी बोललो नव्हतो. त्यामुळे आग का लागली, मिरची का लागली हे त्यांना माहिती, मला त्या विषयावर चर्चा करायची नाही. आणि कुणाला चॅलेंज द्यायचं आहे तर प्रत्येकाचं चॅलेंज आपण सातत्यानं स्वीकारलेलं आहे. कधी चॅलेंज सोडून आपण कधीच पुढे गेलो नाही.
भाऊ भाऊ, निकष काय असणार उमेदवार?
बाकी काळजी करू नका. निवडून येणार.